मिरजेतील कामगार मृत्यू प्रकरणी मालक आणि बिल्डरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, मिरज सुधार समितीची पोलिसात तक्रार. लोणी बाजार परिसरातील वर्दळीच्या ठिकाणी बांधकाम करताना सुरक्षिततेचे उपाययोजना न करता बांधकाम सुरू केल्याने शुक्रवारी अर्धवट बांधकाम कोसळून तमन्ना कांबळे हा कामगार मृत्युमुखी पडला, तर दोघे कामगार जखमी झाले आहेत. या घटनेला जबाबदार धरून या मिळकतीचा मालक आणि बिल्डरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मिरज सुधार समितीने उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांच्याकडे केली आहे. मृत्युमुखी पडलेल्या कामगाराच्या कुटुंबियांना पन्नास लाखाची नुकसान भरपाई देण्याची मागणीही मिरज सुधार समितीने केली आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए काजी, अध्यक्ष आसिफ निप्पाणीकर, शंकर परदेशी, नरेश सातपुते, शकील पिरजादे आदी सदस्य उपस्थित होते.
मिरज शहरातील लोणी बाजार परिसरामध्ये जुबली कन्या शाळेच्या शेजारी एक बांधकाम सुरू आहे. सुमारे पाच हजार चौरस फु- फुटाचे बांधकाम आहे. हे बांधकाम करताना संबंधित त्या मिळकतीच्या अ, मालकाने किंवा त्या देखरेखीसाठी असलेल्या बांधकाम देखरेखीसाठी असलेल्या ठेकेदार इंजिनियरने ते त्या गजबजलेला परिसर आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी लहान मुलांची शाळा आहे, तर या ठिकाणी बांधकाम होत असताना त्यांनी कोणत्याही बांधकाम नागरिकांच्या सुरक्षितता असेल किंवा कामगाराच्या सुरक्षितता असेल यात कोणत्याही त्यांनी दखल घेतली नाही. याचा परिणाम म्हणून आज शुक्रवारी दुपारी साडे अकरा वाजण्या सुमारास या ठिकाणी अर्धवट राहिलेले अर् अर्धवट झालेले बांधकाम कोसळून एक तमन्ना अ, कांबळे नावाचा कामगार ठार झालेला आहे आणि दोघे कामगार जखमी झालेले आहेत, गंभीर जखमी झालेले आहेत. या संदर्भात आज आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीने माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना आणि डी वाय एस पी साहेबांना आम्ही विनंती केली की अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने सुरक्षितता धोक्यात घालून जे बांधकाम सुरू आहेत त्या बांधकामाला कुठेतरी अ, पायबंद घालणे गरजेचं आहे आणि संबंधित ज्या या म, ठ- जो कामगार ठार झालेला आहे याला सदोष त्या संबंधित त्या अ, ठेकेदारावर आणि त्या मिळकतदारीच्या मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं आज माननीय पोलीस निरीक्षक यांना केलेली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.